नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. मी माजी सैनिक भास्कर पवार, गवांदे शिवार, गाव मोकभणगी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मित्रांनो, माझ्याकडे छोटीशी शेती आहे. मी अथर्व नावाचा टमाटर लावलेला होता, तरी मी तुम्हाला टमाटर दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे मी छोटंसं मंदिर बनवलेलं आहे, काशी विश्वेश्वर इच्छापूर्ती महादेव मंदिर. अतिशय सुंदर, मन प्रसन्न होतं. शेतामध्ये मंदिरसुद्धा पाहिजे, त्या दृष्टिकोनातून हे मंदिर उभं केलेलं आहे. देवाचं नामस्मरण घेतो आणि पुढच्या कामाला लागतो. तिकडे छोटंसं फार्म हाऊस बनवलेलं आहे. इकडे नारळाचं झाड आहे, आंब्याचे झाडं आहेत. तिकडे शेड बनवलेला आहे, का की आपल्याला काही शेतातून माल वगैरे पिकवला तर तिथे शेडमध्ये आणून पाणी पावसाळ्याच्या सगळ्या वेळेस ते कामात येतं. अतिशय सुंदर अशी शेती आहे.
हाँ, स्टॉप कर दे.
तिकडे चला. तर तुम्हाला मी शेतकरी मित्रांनो, आम्ही अथर्व व्हरायटी लावली होती एप्रिलमध्ये आणि तो पूर्ण खोडा होऊन आणि तो त्याचं पीक घेतलं गेलं. पण आम्ही असं ठरवलं की दुरी कशी फोडायची आणि दुरीपासून आपल्याला कसं उत्पन्न घ्यायचं, कारण एक पीक घेतल्यानंतर दुसरं पीक घ्यायला खूप मशकत करावी लागते, शेती पुन्हा तयार करावी लागते, त्याला खत खाद्य, मजुरी आणि सगळ्याच गोष्टी सेटअप उभं करणं म्हणजे सोपा खेळ नाही आहे. तरी एक आम्ही डोकं चालवलं की आपण दुरी घेऊ शकतो का. तरी आज बघा, हे जे टोमॅटोचं झाड आहे, हे पूर्ण हे पत्ते ना काळे पडून गेलेले होते खाली, पण आम्ही त्याला कन्सल्टंटच्या माध्यमातून याला वेळोवेळी खत खाद्य दिलं आणि दुरी फोडली. तर दुरी फोडल्याचा परिणाम असा झाला की आज झाड असं तयार झालेलं आहे की जसं असं वाटतंय की हे जे टोमॅटोचं झाड नवीन लागवड करून उभं केलेलं आहे, पण नवीन लागवड करून न उभं करता आम्ही हे जुन्या झाडाला गेलेला हा जो झाड आहे याला दुरी फोडलेली आहे. अतिशय सुंदर, थोडं पुढे येऊन दाखव. अतिशय सुंदर हे बघा, फुलकळी किती छान लागलेली आहे, टोमॅटो लागायला सुरुवात झालेली आहे. अजून तुम्हाला दाखवतो बघा, छान टोमॅटो लागलेले आहे. अतिशय कमी खर्चामध्ये आम्ही दुरी फोडून आणि आता दुरीचं उत्पन्न घेणार आहोत.
थोडं पुढे. आणि इतकं सुंदर फळ लागलेलं झाडाला, जर असंच जर राहिलं तर आपण ह्या दुरीच्या माध्यमातून आपल्याला जो गेलेला खर्च आहे तो पुन्हा आम्ही खर्च काढू शकतो अशी आम्हाला आशा आलेली आहे. बघा, इतकं सुंदर फळ लागलेलं आहे, फूल लागलेले आहे आणि अजून सुद्धा आम्ही याची ग्रोथ करणार आहे. अतिशय छान. हे बघा, किती छान महा मस्त पंजा तयार झालेला आहे. छान टोमॅटो, दुरीला छान टोमॅटो आलेला आहे. बघा मित्रांनो, किती मेहनत केल्यानंतर काय नाही होऊ शकतं. दगडातून सुद्धा मोहाने पाणी काढू शकतो. तर ही काळी आहे. शेती फार सुंदर आहे, केली पाहिजे. शेती केल्याने एक वेगळा आनंद मिळतो. जय जवान जय किसान. मिलिटरीत 18 वर्षे नोकरी केली आणि आता अधूनमधून जसा वेळ भेटतो तसं छोटीशी शेतीसुद्धा आम्ही करत असतो. तर तुम्हाला आमचा एक छोटासा प्रयोग दाखवण्याचा प्रयत्न केला. आमचं बघून तुम्ही करा नका करू, पण कन्सल्टिंग, जो कन्सल्टंट असतो शेतीविषयक, त्याची माहिती घ्या, भरपूर अभ्यास करा, नंतरच ह्या गोष्टी करा, कारण शेतीला भांडवल खूप लागतो. आम्ही प्रयोग केलेला आहे म्हणून तुम्ही असं मनाने करू नका, कन्सल्टंटची माहिती घ्या. हे बघा, छान फूल लागलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच मी संपवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.